दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज ना अ, सोन्या आणि बादल पुन्हा यो पायरा अ, दिसला आणि आज आपली गाडी गुलालात आहे. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आनंद आहे आम्हाला, आज गुलाल भेटला आम्हाला. त्या दिवशी बार्डीला आमचा गुलाल पारला होता, तर आनंद झाला आम्हाला.
नक्कीच ना, पायरा खूप चांगला पळतो या.
चांगला म्हणजे एक जीवाची बैल आहेत दोन्ही,
अ, बादलचं नाव जितकं आहे ना तितका सोन्याचं पण नाव आहे आणि नक्कीच अ, कुठं ना कुठं सोन्याच्या पावलोपावली आपला बादल पण दिसतोय का चालताना आपल्याला?
त्याच्यापेक्षा जास्त नाव आहे. हा, बादल आणि सोन्याची जोरी जुलून चालते, म्हणजे एक माताची बैल आहेत दोन्ही.
नक्कीच ना. अ, पायरा कसा दादा हा जुलून आला आपला?
पायरा जुलून आला म्हणजे आता भावाच्या पोराही नियोजन केलता त्यांच्यासोबत, त्यांचे काय झाली चर्चा, मग मला विचारला त्याही का नाना पायरा असा असा आहे. मी बोललो करा.
अ, नक्कीच ना. तुम तुम्ही स्वतः पण ऐकून होता सोन्याविषयी आणि तुम्ही लगेच होकार दिला का?
ऐकून म्हणजे मी शर्यती बघितल्या होत्या त्या बैलाच्या सोन्याच्या, तर त्यांना सांगितलं का बिंदास करा.
अ, आज तुमच्या भावाच्या मुलांवर विश्वास ठेवता तुम्ही, नक्कीच अ, तो बैल पुढे चाललाय आपला. आज मुंबईचं बिंजोर गाजत आहे.
बिंजोर गाजवतो म्हणजे आता सोन्या बैल त्याला त्याच्या सारखा तोरीचा आहे म्हणून आज चालते बिंजोर, नाही तर एक कमी जास्ती चालणार बैल असलं तर बिंजोर नाही चालणार, म्हणजे कमी चालणार.
अ, नक्कीच ना. आज आपल्या समोरून गाडी पण खूप चांगली होती ना, आपली शर्यत ही मैत्रीची होती, काय सांगाल?
हा, मोठीच गाडी होती ना, शिवाय आपण कधी जल्लोष तर करीतच नाही का, तर ती माणसं पण चांगली आहेत, म्हणजे
आज नंदरा शेठचं नाव म्हटलं तर खूप मोठा, अ, विकी शेठ खूप चांगला त्यांचं नाव आहे आणि कुठं ना कुठं अशा मैत्रीच्या लढती आपल्याला याच्या पुढे पण बघायला भेटल्या पाहिजेत.
एक नंबर माणूस आहे, चांगली चांगली माणसं आहेत. हा, चांगली माणसं आहेत, विमानवाली पण माणसं चांगली आहेत.
नक्कीच ना, कारण अ, आज आपण मैत्रीमध्ये पळतो, विरोधात पळतो, उद्या पैऱ्यात सुद्धा पळतोय, काय सांगाल?
हा हा पळू ना, त्याचा काय आता, ते आपल्या आजूबाजूचीच लोक आहेत समजा, आपल्या भावबंधांसारखेच आहेत, म्हणजे आज नाही उद्या त्यांना पण भेटू शकतो बैल.
नक्कीच. अ, बादल ना आपल्याला खूप मोठं स्वप्न दाखवून पुरं पण करतो तो.
हा, पुरं तर करणारच ना तो, अजून याच्या पुढं अजून करू शकतोय. म्हणजे आता तर काय त्याचे वय कमी आहे ना, कमी दिवसामध्ये त्यांनी आता जास्त हे केलं, म्हणजे असं आपण नाही बोलत, म्हणजे लोक पब्लिक बोलते म्हणजे.
लोक नक्कीच पब्लिकच्या नजरेत बादल आला आणि बादलची आता चर्चा व्हायला लागली.
हा.
नक्कीच.
चर्चा म्हणजे लोकांना खूप सारा आवडतो बादल म्हणजे, आणि सोन्या पण भरपूर आवडतो. ज्या ज्या पावर त्याच्या तोंडामध्ये हेच शब्द आहेत का हीच गाडी पळायला पाहिजे, सोन्या आणि बादलची.
अ, गाडी खूप चांगली पळाली आपली आजची.
लय मस्त पळाली गाडी.
ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर?
भास्कर शलारपाड्यावाला होता ड्रायव्हर, मस्त गाडी.
अ,
आपले ड्रायव्हर दुसरे पण विशाल झाला, परत साहिल झाला, अजून दोन तीन ड्रायव्हर चांगले आपल्यासाठी म्हणजे चांगले हे करतात. म्हणजे
अ, नक्कीच ना, आपण त्यांवर विश्वास दाखवतात आणि ते आपल्या विश्वासावर सार्थक उतरतात.
विश्वास म्हणजे आता एवढ्या मोठ्या गाडी बसायचं बोलला म्हणजे एक म्हणजे जीव थोडा याच्यावर ठेवायचा आहे. त्यांची धनछाती म्हणजे हिमतीचा काम आहे, आपण नाही बसू शकत, आपला काम नाही ते.
तो त्यांचं काम आहे.
हा, त्यांचा म्हणजे त्यांची भीर चपलेली, आपली तेवढी भीर नाही चपलेली.
अ, आपल्या बादलच्या मागे ना खूप साऱ्या लोक अ, मि- मित्रांचा म्हणजे मुलांचा या आहे, त्याला हातबोट आहे.
मित्रांचा म्हणजे त्यांना माहीत जर पडला ना आज बादल नेला शर्यतीना तर ते बरोबर येतात, ग्रुपच्या हिशोबामध्ये ते बरोबर येतात.
अ,
त्यांना मेसेज जर गेला का बादलला नेलाय तर ते येणारच म्हणजे येणार.
अ, तुमच्या घरची मुलं आज वीर झाला, अ, धीरज अ, यो झाला, आदित झाला, यांची पण खूप सारी मेहनत आहे त्या बैलाच्या मागे.
यांची तर आहेच. आता गावातली पण पोरं असतात, समजा आता आमच्या गोरप्या गाव झाला, वसार झाला, मांगरुल झाला, या सगळ्या गावांची दोन दोन चार चार पाच पाच पोरा प्रत्येक म्हणजे गावातली हेतच.
अ, नक्कीच म्हणजे सर्वांच्या मेहनतीचा फल हा बादल दाखवतो आपल्याला आज.
आज दाखवतो म्हणजे आता मेहनत पण करते ना त्याची, तशी आता मेहनत करते तर तो पण त्यांना समजा दाखवून देतो, हौस म्हणजे त्यांची पूर्ण करणार तो.
अ, नक्कीच ना.
हा,
तर काय सांगाल आजच्या गुलाला विषयी? म्हणजे आनंद तर आपण जास्त व्यक्त नाही केला.
आनंद तर आहे पण मी त्यांच्या साथीमध्येच असतो, म्हणजे शकरा सोरीत नाही. त्यांना हर टाइम सांगतो का बाबा जल्लोष नाही करायचा, आपल्याला पण एक ना एक दिवस हार आहेच. मग हारायचा ना मग ते इकडून तिकडून घुसाचा निघून काय फायदा नाही, त्याला मजा नाही ना त्या गोष्टीला. त्याच्यामध्ये आपण संयम मध्ये जर खेळलो, पब्लिक बोलली पाहिजे आपल्याला का बाबा खरोखर खेळ आहे यांचा, म्हणजे प्यार मोहब्बत मध्ये झाला पाहिजे एकदम.
अ, नक्कीच, अ, कारण का ना मैदानामध्ये गेल्यावर पालेगावचा बादल याच्या आधी दिसत नव्हता, पण आता ना आवर्जून म्हणजे आर्य संदीप देसाई हा नाव बिंजोरला दिसतोय.
हा दिसतो आता लोकांना पण आनंद होतो का बैल चालतो म्हणजे ना नाव समजा आता पालेगावचा त्यांनी आणलाच समजा.
अ, खूप कमी वय आहे, त्याचा अपेक्षा काय असतील पुढे त्याच्याकडून?
पुरा अपेक्षा आता बैलाचा काय आपण सांगू शकत नाही, पण तो करणार याच्या पुढे अजून तो चौसा होपर्यंत अजून तो वार करणार. त्याच्यामध्ये
नक्कीच ना, आशीर्वाद भेटतो त्याला सर्वांचा.
आशीर्वाद म्हणजे भेटतोच ना त्याला, म्हणजे त्या हिशोबामध्ये त्याची सेवा पण तेवढी म्हणजे पोरासारखा सांभाळतो आम्ही,
आज आपला आज या मैदानाचं नियोजन कसं झालं आपला?
एकदम परफेक्ट झाला एकदम.
अ, फाटीचं नियोजन कसं होता? कोसगाववाल्यांचं जितकं नाव अ, करावं तितकं कौतुक करावं, काय सांगा?
फाटी एक नंबर आहे.
आजच्या पाठीमध्ये ना मला तर वाटतं हा आपला बादल वाटतं एक का दोन वेळाच या सीझनला मला तर गुलामध्ये आहे आणि दुसरा गुलाल असेल मला तर वाटतं लगातार त्याचा या फाटीमध्ये.
हा, आता दुसऱ्यांदा आहे, तीन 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 मेला.
दुसऱ्यांदा गुलाल आहे ना, तिसऱ्यांदा गुलाल आहे.
हा,
नक्कीच मला तर वाटतं ना अ, प्रत्येक मुंबईचं बिंजोर अ, बादल आपला गाजवेलच.
गाजवील पण कसं आहे, तेवढा घमंड पण नाही माणसाला पाहिजे. लोकांची बैल आहेत ते आपली बैला समजून चालायला पाहिजे. ह्यो खेळ कसा आहे, एक हौस आहे, याच्यामध्ये चिरका काम केला तर मग नाही खेळ ह्यो.
अ, तुमच्या माध्यमातून नेहमी आम्हाला बघायला भेटतो ना, तुम्ही नेहमी सांगता आज आम्ही विरोधात पळालो तर उद्या आम्ही मैत्रीत पायऱ्यात सुद्धा पळू.
हा दोस्ती यारीमध्ये पळायला पाहिजे म्हणजे बैला लोकांची. आता फक्त मग याच्याशी नाही खेळायचं त्याच्याशी मग शर्ती नाही होणार ना. आता मिनिमिन समजा कमी मुंबईमध्ये समजा अशी बैला आहेत लॅमकी लॅमकी ती एक एक पायरा करून याचा त्याचा लोका पळवत्या बैला. आता घरची गाडी तर जास्ती विशेष करून जास्ती पळत नाही लोकांच्या.
अ, यांच्याविषयी काय सांगाल खुटारीवाल्यांच्या विषयी?
कुठारी विषय आता त्यांचे माणसं एक नंबर आहेत, चांगली माणसं आहेत, शांत स्वभाव म्हणजे जसं आमची माणसं आहेत तशी ते त्यांच्या पाठी पण पोरा तशीच आहेत, काही एकही आवाज नाही करीत.
शांत स्वभाव.
मी बघतो ना आता दो दुसऱ्यांदा झाला आता गुलाल आमचा, पण बघतो चांगली माणसं आहेत.
अ, अ, विशेष ना समोरून दिसतो सुद्धा आज दोन्ही बैलांच्या अंगावर गुलाल आहे, पण इथं माझ्या समोर जेवढे उभे आहेत ना त्यांच्या थोडा पण अंगावर गुलाल नाही कोणाच्या.
गुलाल नाही म्हणजे जल्लोष नाही होत तेवढा, गाडी जितली तरी बी जल्लोष नाही होत, नाही होणार.
आणि याच्या पुढे पण आपला असाच खेळ असाच खेळ बघायला भेटेल शांततेने.
हा असाच असा हा शांततेतच राहील काम.
नक्कीच शा- अ, तेव्हाच लोकांचा प्रेम भेटतो आणि तो आता आपल्याला आता सुद्धा भेटतोय.
हा आपल्याला तेवढा हे नाही करायचा, म्हणजे म्हणजे घमंड नाही करायचा आपल्याला.
नक्कीच.
जे गाडी आपली पलते तशीच पळाली पाहिजे असा.
चालेल. अ, राहुल शेठ काय सांगशील आजच्या गुलाला विषय? कारण बादल आणि सोन्या पुन्हा एकदा पहिला जुलून आला ना, आज गाडी गाडी तुमची गुलालच राहिली पुन्हा.
पुन्हा एकदा आमचा पैरा जुळून आला, आम्हाला खूप आनंद आहे आणि आजच्या गुलालाबद्दल बोलाल तेवढं कमी आहे.
नक्कीच ना. अ, तुम्हाला खूप खूप अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद.
आदेशदा काय सांगशील आजच्या गुलाला विषय?
खूप आनंद आहे.
अ, ना सुट्टी कोण करतोय बादलची, याच्याविषयी थोडीशी आपण माहिती घेऊया आजच्या व्हिडिओ.
सुट्टी मी स्वतः करतो.
कसं आहे बादल सुट्टीला?
सुट्टीला समोरचा बैल असेल तसा, समोरचा बैल मस्ती केली आपण मस्ती करतो. शांत असेल तर शांत.
अ, नक्कीच.
आज अं, खूप भारी उभा राहिलेला, टेन्शन नाही, त्रास नाही दिला जास्त ना. खाली कमी होता सुट्टीला, पण पुढे गाडी मारली.
अ, नक्कीच ना. अ, आज पालेगावचं नाव चर्चेत आहे बादल मुले.
खूप चर्चेत आहे.
अ, नक्कीच. अ, सोबतीला आपल्या भरपूर सारी टीम येत आहे, सर्व मुलं येतात, त्यांच्याविषयी काय सांगाल?
सोबतीला मुलं म्हणजे आता डीएसपी ग्रुप अक्का आहे, संदेश पवार आहे, निखिल पवार, स्वप्नील पवार, करण राऊत आहे, सागर गायकर आहे गोरप्याचा, आहेत खूप पोरं आहेत.
सर्वांची साथ.
सगळ्यांची साथ.
नक्कीच. तर अ, गुलाल तर आजचा एकदम विशेष होता आणि पाठीचा या नियोजन कसा होता आजचा?
पाठीचं नियोजन म्हणजे आपली इथे गाडी दोन उड्या जास्तच पळते, चांगली पुप पुपालती पाठी.
पाय जितका रुपतात ना तितका स्पीड लावतो. आणि आमचा मागं गुलाल पडलेला, आज गुलाल भेटला, अजून आनंद आहे.
अ, नक्कीच ना, समोरून आपली जी गाडी होती ना ती पण एक महाराष्ट्रात नामांकित गाडी आहे, तिच्याविषयी काय सांगाल?
हो, गाडी चर चर्चेतली गाडी.
अ, त्या बैलांचं पण आपण जितकं कौतुक करू तितकं कमीच आहे, कारण त्या बैलाही पण खूप सारे बिंजोर गाजवल्यात.
बिनजोड गाडी म्हणजे चांगली एक नंबरातली गाडी आहे.
अ, काय सांगाल अजून मग आज सर्वांची साथ, मुलांची साथ आणि गुलालाचा एक आनंद, आणि तुम्ही कुठलाही जल्लोष न केला.
जल्लोष केल्यावर आपल्याला पण एक दिवस येतो, अंगलोट आपल्या पण येतो, त्यामुळे जल्लोष नाही करायचा, प्रेमामध्ये खेळत राहायचा.
अ, नक्कीच कसं बघतो बादलचं फ्युचर मग?
फ्युचर त्याचा जाम ब्राईट फ्युचर आहे.
चालेल, धन्यवाद तुला. अ, काय सांगशील वीर, आजचा एक आनंदाचा गुलाल?
दादा आनंदाचा मध्ये थोडी जीवाला धाकधुकी होतीच, कारण आता एकवीस तारखेला आपला गुलाल पडलेला, म्हणजे आज इच्छा होती की बाबा आज आपण कमबॅक केला, म्हणजे गुलाल जरा एक गुलाल पडलेला तर जरा टेन्शन होतं की पुढचा गुलाल भेटलाच पाहिजे, आणि तो आज बादलनी आज आम्हाला खूप आनंद दिला.
अ, नावाविषयी सांग ना, कसा झाला?
नावाविषयी बोलायचं तर गाडी आपल्या आर्या संदीप देसाई या नावाने पळते आणि आमच्या ताईचा पण नाव होतोय, आमच्या घराचा पण नाव होतोय, गावाचा नाव होतोय आणि पूर्ण तालुक्याचं नाव होतोय. म्हणजे त्याचा अभिमान आहे आम्हाला का बादलमुळे आपल्या आमचा गावाचा तालुक्याचा संपूर्ण पूर्ण परिसराचं नाव होतंय त्याच्यामुळे.
अ, नक्कीच बादल आपलं ना चर्चेत असतं. आणि आज नाव अड्ड्यामध्ये कसा होता आपला, कोणी नाव फिरवला?
नाव आपला कुटारीवाल्यांचं नाव होता, त्यांच्यावर आपले मित्र ओवल्याचे अं, मुंगाजी शेठ ओवले यांनी नाव फिरवला. आणि शर्यत आपण एकदम मैत्रीमध्ये, कारण ते मला आधी भेटले पण का बोलतात गाडीवर नाव फिरेल, तर मी बोललो चालेल दादा मैत्रीमध्ये खेळू ना आपण, तर ते आज झालं आणि आपला गुलाल पाडला.
गुलाल झाला आपला नक्कीच. अ, मग मी ना मगाशी तुम्हाला सुट्टीवर पण बघितलं, तुम्ही विक्की दादा आणि विशाल यांच्याशी बोलायला गेलेलं होतं. मला वाटतं कुठं ना कुठं हे संबंध अजून अ, असंच जुळले पाहिजेत आपले.
दादा हे कसं आहे, कारण आम्ही जे बार्डीला मैदान झालं ना तिथं आपण सोबतच होतो, म्हणजे पहिरा आपला वरदान होता आणि ते पूर्ण त्यांचे वरदानचे मालक सगळे सोबतच होतो आणि त्यांच्याशी पण आपले संबंध चांगलेच आहेत, म्हणजे तेच आपण संबंध टिकून ठेवतोय. आज विरुद्ध पळले उद्या एकत्र पण पळू, असा काय आपला रागरूस नाहीये. मग गाडी झाली आणि दादा मला भेटला, दादाला बोललो रागरूस नको मानू, आज विरुद्ध पळले उद्या एकत्र पळू, माझा बैल काय आणि तुझा बैल काय एकच आहे बोललो, कारण आपल्याला शर्यती क्षेत्र टिकून ठेवायचं.
नक्कीच ना, हे विचार म्हणजे आज मुंबईचं बिंजोर ना आपल्या वेगळ्या वळणाला जात चाललेत, मैत्रीच्या दिशेला जात चाललेत. ते कुठं ना कुठं आपल्यासारख्या गाडा मालकांनी एक भाग घेतला याच्यामध्ये की चला आज आपण विरोधात केलो, उद्या मैत्रीत केलो, परवा आपण पैऱ्यात पळू.
दादा, हे सगळ्यांनी असेच मैत्रीचे संबंध कायम जपले पाहिजेत, कारण आपल्या खेळावर जेव्हा बंदी आलेली आणि तो बंदीचा काल उठला आणि आज सगळे आनंद घेत आहेत, असाच आनंद सगळ्यांनी घेत राहावा. याच्या पुढे कोणी भांडण तंटण न करता सगळ्यांनी प्रेमाने मैत्रीने राहून शर्यती क्षेत्र खेळ जपला पाहिजे, त्यात अजून खूप मजा आहे.
अं, बादल आता मला तर वाटतं बिंजोर आता लवकरच आपले बंद होतील अं, थोड्या दिवसामध्ये. बाकी काही उर्वरित सीझन बाकी आहे आपली, त्याच्यानंतर बादलचा बादलचा पुढचं काय असतं मग?
दादा, बादलचा आपण वर मैदान असतील ना तेव्हा आपण त्याला घरून घेऊन जाऊ आणि परत लगेच, कारण त्याचं आहे ना त्याचा स्वभाव त्याला आम्ही लहानपणापासून जपला आणि तो आम्हालाच माहिती आहे. कारण तो अनोळखी माणूस असेल ना, जागा चेंज असेल तर तो खात नाही पित नाही आणि म्हणजे नाराज असतो.
अं, आज ना या मैदानामध्ये ना लोकांचा प्रेम दिसला या गाडीला. गाडी खूप चांगली जुळली आहे. कोणी गाडी जुळवली आहे?
दादा, गाडी जुळवली म्हणजे रियांश खाने दावडी ते त्यांचा नियोजनात आपली गाडी झाली आणि मी स्वतः नियोजन केला आणि आपले कोठारीचे दादा आहेत त्यांच्या नियोजनात आपण बसून बोलून सांगितलं त्यांना की आपण या या दिवशी आपलं नियोजन करू आणि पुढं पण ही गाडी कायम दिसणार.
अं, नक्कीच ना, आज सोन्या बैलाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आज त्या बैलाचं वय कमीत कमी पाच ते सहा वर्ष आणि आपला बादल फक्त दोन वर्षाचा, दोन वर्ष पण नाही कंप्लीट झाले. तर हा मन मिलाव जुलून आला, तर विश्वास होता का हा पायरा आपला जुलूनशा एक शंभर टक्के गुलाल देईल आपल्याला?
अं, दादा, आधी जरा वाटायची आहे का बाबा बैल आता सोन्या बोलला तर एक चांगला टॉप मधला बैल आहे आणि आपण स्वप्नील पवार सुंदर म्हणजे आमची घरची गाडी, आम्ही छोटे मोठे गुलाल करत होतो, पण योग आला आणि तो पायरा जुळला आणि आज गाडी दोन वेळा म्हणजे पायरा झाला आणि दोन्ही टाइम आपली गाडी गुलाला होती.
नक्कीच तुमच्या गाडीला खूप खूप शुभेच्छा आणि आजचा हा आनंद आहे तुमचा असंच राहो नेहमी तुमच्या चेहऱ्यावरचा, तुमचा बादल नेहमी तुम्हाला गुलाला ठेवो, हीच आपल्या चॅनल कडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद दादा, तुम्हाला तुम्ही आमची मुलाखत घेतली आणि बादलला आज एवढा चर्चेत आणलाय, अं, तुम्ही असंच अं, बादलला चर्चेत आणत राहा. धन्यवाद तुम्हाला.
नक्कीच चालेल, धन्यवाद, भेटू पुन्हा.